काय गाड्या हेंबाडत होत रे, तुझ्यासारखा म्याडा माणूस म्या कुठं पाहिला नाही बाबा. ए हेंबाडा येतो तो ही अक्कल का गाण ठोलाई का रे? हा गाण ठोली का तो अक्कल? खातो का गु खातो? अरे तुही बायको दुसऱ्या खाली आहे ना तिकडं. हां हां तू दुसऱ्या संग राहते ना ती, तुही काल्या संग राहते ना तुही बायको. तो काही खरं आहे का सांग ना, काही खरं आहे का आवला? बाबा तुही बायको तुला काबीज करता येऊन नाही राहिली. हां हेंबाड्यावानी दुसऱ्याच्या घरी राहू राहिला तू, कदलोक राहशील तू दुसऱ्याच्या घरी सांग, कदलोक राहशील?
करू बुडे बा, ती माझी बायको त्याला गोचडासारखी चिटकेली ना, काय करू आता सांग ना. त्या काल्याला चिटकेली ना ती. बायकोला तो काल्या पसंत नाही, काल्या पसंत ना, हा, मी माझ्या बायकोला पसंत नाही ना, काय करू मी आता सांग ना बुडे बा, काय करू सांग ना तुम्ही. हा काय करू? हा, मला तिथे जायची चोरी आहे ना, चोरी ना, माझ्या बायकोकडे जायची चोरी आहे ना मला.
तुम्ही या मैदानात उतरायच्या आधी शस्त्र टाकून दिले का? हां काय हेंबाड्यावानी करता तुम्ही असं? बायकोला पटव ना, तो काल्या घरी नसला की बायकोला फुसफुस करायची, फुस लावायची. घरी नसतं तसं अमुक ढमुक टमुक म्हणायचं, पटवायचं बायकोला. काळ तोंडाची काही सोय आहे का काय सांग ना. अरे तोही अवलाद खराब होऊ राहिली ना, तो दोन लेकरं आहे ना तुझ्याजवळ इथं, हां, हां, त्याची जिंदगी खराब होऊ राहिली ना सगळी.
बुडे बा मैदानात लय उतरावट राहिलं, पण करू काय बुडे बा, तुम्ही सांगा ना काही सल्ला सांगा ना बुडे बा मला काही. बा, ती माझी बायकोच काही कब्जात नाही ना, कब्जात नाही ना, व त्या काल्याच्या कब्जात आहे ती बायको मायावली. ती त्याच्यावर प्रेम करू राहिली, हा, मरू राहिली त्याच्यावर. महा डांगऱ्या असा फसला ना बुडे बा इथं.
तो बायको बरोबर असं गोड गोड जमवणं, गोड गोड बोलाय ना, तो सुंदर दिसते, असं अमुक दिसते तमुक दिसते असं म्हणायचं ना त्या बायकोला आणि जमवायचं. त्या बायकोला गोड गोड बोलवून त्या बायकोला घेऊन जाय तिकडे, तो तिकडं संसार बसव. हां चांगलं आहे ना तिकडे ते. वा याच्या मागं कडलक लागतं, हे का तो या जन्माला पुरणार आहे का? तोच तुलाच काढून देईन तो. हां मग बायकोला ठेवून घे इथं.
हा मी आता धीरे धीरे बजेट जमत तुम्ही म्हणता ना तसं.
काय तोंडाची घरात काही खायला सोय तरी का? त्याशा काहीतरी कुरापती काढायच्या आणि बायकोला फसवायचं. घरात आला की सुरू झाली बायकोपाशी की हे तांदूळ नाही, गहू नाही, तेल नाही, तांदूळ ते राशनचे तांदूळ आहे, खायला नाही, सगळे डबे रिकामे दिसते असं म्हणायचं आणि कुरापत्या काढायच्या आणि बायकोसोबत. तो काल्या गेला की त्या डोक्यात सगळं भरून दे आणि तिला तिकडे घेऊन जाय सोबत.
हा तुम्ही मस्त प्लस पॉईंट सांगितलं. अरे घरात काहीच नाही बुडे बा त्याच्या, नुसते रिकामे डबडे डुबडे. मी आता माझ्या बायकोला पटवतो, मा आता प्लस पॉईंट, हाच प्लस पॉईंट आहे ना, हा सांगतो ना तिला, सगळं सांगतो ना तिला आणि खुश घेऊन जातो तिकडे तिला आता. हा घेऊन जातो मी तिला तिकडं. हा
आज जमे बडे तुझ्या लेकराची इथं जिंदगी खराब आहे. हां हां त्याला काय करेन तो, हे दोन लेकरायचे तो काल्याजवळ काय जमीन नाही, जुमला नाही, काय नाही, इतकंसं घर आहे पडकं मडकं, एक लात मारले तिकडे पडून जाईन, असं तर पडक घर आहे काल्याचं. कडलो की इथं मरशील, इथं कसं कसं काम करावं लागते. हां कडलं तू इथं मरशील. बायकोला पटवून गावावर घेऊन जाय तिकडे.
मी आता सावतेले आता तिचा नवराच होतो, त्याला काय त्याला अद्दलच घडतो काल्याला मी आता. हां हां परी आयडिया दिली मला तुम्ही, चांगलं चांगलं डोकं दिलं मला तुम्ही बुडे बा. हां हां बरं, हां येतो आता बुडे मामा, गेम सुरू मी आता. हां करतो गेम आता.
पकडले तिकडे गेले मग नाव सांगू बरं, इथं बुड्यानं काढी टाकले म्हणून असं म्हणसं म्हणू नका बरं. हो मग नाव घेऊ ना कुठं, काही सांगितलं म्हणून मी असं मग नाव आलं नाही पाहिजे कुठं. हो आपलं नाव नाही आलं पाहिजे. तुला बापा सतर्क केलं, हां मग पुढं तो हा प्रश्न आहे.
हा मग हा जीव गेला तरी बी तुमचं नाव मी पुढे येऊ देणार नाही. हां तुमचं नाव बिलकुल येऊ देणार नाही, आपण धोकेबाज नाही ना बुडे बा. हां आपण लय सीधा साधा माणूस आहे, तुमचं नाव येऊ देणार नाही बुडे बा मी. असं बुडे बा बिंदास्त राहा तुम्ही.
तू ये आता बरं, पण ती बाई पटवलीच पाहिजे बरं आता. हो बराबर गेम बसे बरं. हो काल तोंडाच्या तोंडातून घास काढतो आता. झाले आता नाटकं त्याचे, त्याच्या काढते तोंडातून घास जमू आता. हो.
मी त्याच्या आता पुरा तोंडातला घास काढतो ना, हा, घास काढतो ना त्याच्या तोंडातला. हा, येतो पुढे मी आता येतो.
अशी लावली काल्याची शटिंग. हा हा आता ह्यो जातो सावत्या घेऊन जातो त्याच्या बायकोला. मग काल तोंड्या पडतो तोंडावर, मग हा करतो वा वा करतो काल तोंड्या लेवानाचा. पोराच्या लग्नामध्ये बोटं घालता का आता? तुझ्या पोराचं कसं बोट घातलं मी आता? हा, घे सारखं करून आता. माझ्या पोराचं लग्न होत नाही का? हा, आता कसं बोट घातलं? हा, आता पहा, आता मस्त माझ्या पाहत बसायचं आता. ह्यो जातो आता ह्यो सावत्या घेऊन त्याच्या बायकोला, काळ तोंड्या बसतो आता इथं माशा मारीत. मग पाकाच वावा करतो काळ तोंड्या. काय पोराचे असे लग्न झाले की इचकून टाकायचं. हा, आपलं काम कसं बोटं घालायचं. हा, आपल्या पोराचं लग्न होत नाही ना, मग आपल्या पोराला सोबती बी राहायला पाहिजे ना बाकी पोरं. हो ना. हा, बाकी सगळे कोणाच्या गावात लग्न झालं की त्याच्या बोट घातलं त्याच्यामध्ये, हा की लगे काय पास. हा, असं हे करायचं. आपल्या पोराचं लग्न होत नाही, मग दुसऱ्याच्या पोराचं लग्न होत द्यायचं नाही ना. हो ना, आपल्याला काय धंदा आहे, बोटं घालायचा धंदा आहे. ते लग्न लोकांचे मोडून टाकायचे. मस्त वाट्यावर बसायला सगळे ह्या बड्या 36 36 वर्ष वयाचे. हा, बसते वाट्यावर. मग चला आता, चला घराकडे चला आता. ते गावातल्या पोराचे मी आता नाही. हा, जर माझ्या पोराचं लग्न होत नाही तर गावातले एक काय पोराचं लग्न होत नाही, होऊ देत नाही. आणि झालं बी ते लग्न टिकूच देत नाही ना. हा, बोटच घालून ठेवून राहतो की माझ्या पोराचं हे झालं पाहिजे.
मला काल्यानं मस्त जमेलं, मला लग्न करून आला आई ते दोन लेकरं बी आले ना, मस्त बजेट जमेलं काल्यानं. हो ना, आता कोणी पोरी दाखवून नाही राहील, फक्त आपण गावातले मोठे राखू राखू हैराण लेका.
लेकाचा त्यांना बायको आणली, ती लग्न करायला आणली आणि मग त्याच्यासोबत दोन लेकराची माय आहे ती आणली, दोन लेकरं सोबत घेऊन आले लेकाचा आणखीन तू.
बाबा काल्यानं दोन लेकराची माय आली, पण बाबा आपल्या दोन लेकराची माय भेटून नाही राहिली ना. हा, त्यानं जमीन कसं तरी दोन लेकराची माय असो कशा असो संध्याकाळी सोय लागली त्या काल्याची चांगली. हा, आपल्याला एक पोरगी दाखवायला तयार नाही कोणी बी, हुंगत नाही ना आपल्याकडे. साधे आपण बसलो इथं वटे राखी ग्रामपंचायतचे गावातले सगळे. हा, ते तर मुतात माशा मारू राहिला ना, पण ते आपल्याला ते पण नाही ना, जुनजुनाट नाही ना, काहीच नाही ना आपलं खरं. हा, आपल्याला ते पण नाही ना बाबा. काय सांगा ना, बाबुराचा ढुल्लो आहे का आपल्याकडे? हा, त्यांना धीरे धीरे त्याचा बजेट जमवलं ना बाबा. हा, आपलं तर कशातच काही नाही ना. हा, आपण 30 30 32 32 वर्ष हो राहिलो, आपण साधे वटेच राखू राहिलो, रोज वटे नुसतं बसा आणि झुरू झुरू मारा, वटे राखायचं काम आहे ना आपल्याला. बाबा तो आपल्या पाठीमागून आला बी, पटवली बी, आणली बी. अरे दोन लेकराची कोणी पण ती संध्याकाळी सोय झाली बाबा चांगली. हा, मस्तपैकी चिटकून चाटकून पडतो रोज तो काल्या. हा, कशातच काही नाही बाबा, आपल्यास कोणी हुंगायला तयार नाही ना बाबा. माझ्या बुड्यानं 100 लोकांना सांगितलं असं की माझ्या पोराला पोरगी पा, लोक म्हणते तुमचा पोरगा ईद भरेल. मग काय सांगा बाबा त्याला मग सांगा बरं, हा, काय करा सांगा बरं. ही आपत्या कधी मला साधी पोरगी दाखल कोणी तयार नाही ना बाबा. बाबा आपण लय हे केलं ना, आपण आता काय करावं तुम्ही सांगा बरं. आपण 10वी 12वीला सनकॉफ्या केल्या आणि बसलो घरी. हो ना, आपण अभ्यास केला असता चांगला, त्या एखाद्या चांगल्या जॉबला लागला असतो, चांगली नोकरी असती, नोकरी असती आपल्याला छोकरी भेटली असती. असं असतं ना ते, नोकरी असती तर पोरगी भेटली असती ना आपल्याला बाबा. आपण आपल्या पायाना हाताना पायावर दगड टाकून घेतला ना. आपण जंगलचे कामं करतो ना. हा, शेती म्हणलं की लोक लोकायला पोराला पोरी देत नाही, मग त्या पोरीला बी शेतात जावं लागेल.
हा, शेती हे लोकांच्या अंगावर काठी शेती म्हणजे झिरो बजेट बापा, उत्पन्नच काही राहिलं नाही ना. वा कंपनीत जाणार आहे सुखात जगू राहिला ना, त्याच्या घरी खायला संध्याकाळी काजू बदाम भेटते. पण ह्यो शेतकऱ्याच्या घरी काय म्हणते, त्याच्या घरी काय सांगा ना, त्याच्या घरी पण गावात डबे काढले की डाळ दाणा दिसतो, गहू दिसते. पण ते नोकऱ्या लोक मस्त फळफळावळ येऊन तेव्हा खाते, चांगले राहतात, कपडे चांगले घालतात. हां, मग त्याला पोरे भेटतात चांगले. इथं शेतकरी काय खरं नाही शेतकऱ्याचं, त्याच्या हक्क सगळं ठणठणत राहतो त्याच्याकडे कधी बी बापा. हा 10,000 रुपये महिन्यावाला मस्त चलडोल खाते, मस्त हप्त्यात बाजार घेऊन येते आणि चलडोल खाते मस्त बायको नवरा बायको दोघं जण. मग काहून नाही त्या नोकऱ्या पोरी भेटणार. हा शेतकऱ्याच्या घरात काय असते, कोरडा हरभऱ्यात डाळ तुरीत डाळ, डाळीच असते सगळ्या घरात डब्यामध्ये. काय ते डाळ उकळायची पाण्यामध्ये खायची का? हां काय सगळं ठणठणा शेतकऱ्याचा. पण नोकरीवाल्याची गोष्ट जरा वेगळीच असते बाबा. हो ना, 10,000 रुपये महिना भेटला बी त्याच्या घरामध्ये मस्तपैकी तो बाजार आणतो मस्तपैकी ठणकावून, हां फळफळावळ आणतो आणि काजू बदाम बी आणतो मस्तपैकी, हा खातोय तो. आणि शेतकऱ्याला काय भेटतं खायला, त्याच्यामुळे तो आपण शेतकऱ्याची आहे ना. हां मग आपलं कशाला पोरी भेटेल बाबा. शेतकऱ्याला 10 रुपयाची कोथिंबीर बाबा, शेतकरी पिकवणार आहे पण त्याच्या घरात नसतं ना बाबा. हे नोकरी म्हणजे अलगच आहे ना, त्याच्यामुळे नोकरीवाल्याला पोरी भेटतात, शेतकऱ्याचं काहीच खरं राहिलं नाही ना बाबा. हां पोरीच भेटत नाही ना, काय करा.
पा डांगऱ्या फसल्या गेल्या बाबा, नोकरी असते तर लग्न झाले असते. आता बापा आपल्या नोकरी नाही तर पोरी नाही, त्यामुळे आपल्या डांगऱ्या फसल्या सगळ्याचा. आपल्याला का वटेच राखावं लागते काय म्हण मरेपर्यंत बाबा. दोन लेकरं होऊन तीन लेकरं आणायचे आणायला पुरते, पण लग्न होतं बाबा आपलं, काय असं करतो 2 आणि 3 लेकराला काय चालते ना आपल्याला ती.
बरं आपण काल्याचं नाव होईल, काल्या पाहा ना तू.
कालू कालू रे, अरे कुठे चालला कालू, ये रे इकडे कालू, ए कालू इकडे ये ये. हो काय म्हणता कालू, कसं काय चालू आहे? हा कसं काय चालू मग कालू? मस्त चालू इकडे, हा काही वांधा नाही, मस्त काम चालू आपल्याला, हा पद्धतशीर चालेल बाबा, काही टेन्शन नाही रे मित्रांनो. तेव्हा मस्त जुगाड जमले, दोन लेकराचे असून काय पण लग्न करून आला ना तू, चांगला आहे ना तू कालू बाबा. आले का लय वांद्याचं काम बाबा, काय करतो मागं पुढं काय नाही, आपल्याला काही पर्याय नव्हता, आपल्याला काहीतरी करणंच होतं, म्हणून मी आता काय नाही दोन लेकराची करून आणली धरून, आपले मस्तपैकी कामं कर, संध्याकाळचं काम होतं, जेव खाऊ घालते, किराणा फिराणा सामान तिला आणून नेऊन द्यायचं मस्तपैकी आणि खायचं संध्याकाळी. हा ते नसल्यापेक्षा बरं आहे बाबा, असं केलं बाबा मी. हा तू तुलाच केलं ते बरोबर आहे बाबा. हा आम्हाला आता काय कुठे थांबलं नाही ना, आमचं काय खरं आहे, आमचं कुठं आम्हाला 2 लेकराची 3 लेकराची बी सापडून नाही राहिले कालू. आमच्या घरी गण जमीन आहे 10-10 15-15 एकर, पण आमच्याकडे रुंगत नाही कोणी पाहत बी नाही कालू. अरे तो केलं ते बरोबर केलं कालू. वा शेतकरी म्हणजे लोकांच्या अंगाला काटा येतात, पोरी देत नाही, ते बरोबर केलं गडा. हा झटकन पटकन करून टाकलं. हा तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला बी एखादी भेटन, प्रयत्न चालू ठेवा. हा करा, तुम्हालाही भेटन, काय नाही असं. हा येतो बा मी आता, हा येतो घरी जाऊन येतो एकदा, किराणा सामान वगैरे घेऊन जातो, कसं खायला लागतं संध्याकाळी. हो ना, लेकरं हे महत्व. हा चालतं आता सांभाळायचे त्याला.
हा, तू आमच्यात काय बसणार आहे का आता? तो लग्न झालेलं आहे आता. हां, तू जा बाबा, जा जाय तू आता. बाबा आता बसणं होत नाही बाबा. कामाला जा, इकडे जा, त्या कामाचे पैसे आले इकडे किराणा आणि किराणा सामान न्यावं लागतं काही. हो ना, कामं सुरू राहतील काही बाबा. काम गुतेले मी आता बाबा. लग्न म्हटलं की लयच काम लागतं बाबा. ये ये तू आता ये. तर मला आनंदी म्हणते ना, आनंदी म्हणते. सगळे लोक म्हणते तो चांगलं जमवलं काल्या. हा जमवलं तो चांगलं, मस्त लग्न करून टाकलं, मोकळा झाला आता. पारावर बसायचं काम राहिलं, मस्त जमलं, आनंद झाला ना सगळ्या लोकांना बाबा आता. हा तसेच हे वटीच रंगू राहिलो, आम्हाला कोणी पोरी देऊन नाही राहिलो बाबा. आनंद झाला ना सगळ्याला, आनंद झाला ना. चांगलं झालं गड्या काले द्यावं. हा लोक पाय दोघं नाव घ्यायला लागले कालू आता. दोन लेकराची काही होईना, माय भेटली, बायको भेटली ना तुला. हा मग आता काय करतं, पण लोक आनंद झाले काला काल्या. हा काय जाऊ दे आता, जे असेल ते. हा सगळं नाव गाव नाव काढून राहिलं. एकाही पोराचं लग्न होऊन राहिलं ना आणि काल्यानं लग्न करून आला, मग लोकांना आनंद झाला ना, नाव काढलं झालं ना आपलं. वा चांगलं झालं ना, चांगलं झालं म्हणते लोक. दोन लेकराची होईना पण लग्न झालं ना. हा लग्न करायला महत्वाचं आहे. दोन लेकरं असो का तीन असो, रोटे राखी हे सगळे. आणि काल्यानं बाय लग्न करून आला. हा नाव झालं ना आपलं, नाव झालं ना. हा बिलकुल मस्त नाव झालं ना. बाई बाई बाई, हे माणूस तिकडे बसला ना बाई, बाई तिकडे बसला ना. हे माणूस येतो ना घरामध्ये तेल नाही, मीठ नाही, पोरं जसे खाऊ खाऊ करायला. आता मी याला काय खायला करून देऊ सांग ना बाई, काय खायला करून देऊ माणूस तिकडेच बसला ना बाबा, तिकडेच फिरतो हा माणूस. हा, घराकडे यायचं ना, इथं घरी पाहायचं ना, तेल मीठ आणून द्यायचं, ते पोराला करून खाऊ आले ते. मला काही खायला आणता का नाही तुम्ही? लेकरं भुकीने मरून राहिले सगळे. हा लेकरं खाता नाही खायला. हो महानवरा काही आवाज येत नाही बाई, लय ढिला आहे ना महानवरा, लय ढिला आहे ना. काय आवाज देऊ राहिले हो काल्या? काही किराणा फिराणा नाही गेला तिकडे तो फिरायला. हा तो नाही किराणा सामान आणून देतो तुला. आवाज देऊन काही फायदा नाही, त्याची काही सोय नाही काल्याची. ते असं काही बोलू नका माझ्या नवऱ्याला. माझ्या नवऱ्याला सोय आहे सगळे, असं काही बोलू नका तुम्ही माझ्या नवऱ्याला. नवरा तुला काही खाऊ घालू शकत नाही, घरात किराणा सामान नाही काही नाही, आणि काय खाऊ घालणार आहे तुला तो नवरा काल्या? तीनदा आवाज द्यावा लागतो, आणला का किराणा हो, आणला किराणा, तीनदा तीनदा आवाज द्यावा लागतो तुला. हा, पोरं उपाशी हो घरात, असा आवाज द्यावा लागतो. पुरलो बाजार खसा खसा बाजार आणतो तुम्ही. हा थाल्या थाल्या भरून आणतो बाजार. हा आणि ह्या काल्यावर काय आहे? मला सांग बरं, तू कोणाच्या दुकानावर गेली कधी? कधी तेल आणायला गेली कधी? हा, हा, थाल्या ते लिटर लिटर 5 लिटर तेल आणून ठेवून घरी मी कसा आणतो किराणा? हा, कसा आणतो किराणा? तेव्हा काय पाहिलं काय मग काय काय तोंडामध्ये. हा आले त्यासोबत पळून. शेती किती काय नाही, भूमी नाही, पण आपण खायला आणायचं, कचाकच काम करायचं आणि कचाकच खायला आणायचं घरी, थाल्या थाल्या भरून आणायचं घरी मी खायले. काय तोंडाची सोय नाही खायची आणि याच्या नादी लागली तू. मला जात हो पण टकाटक सामान थाल्यात थाल्या भरून टाकतो घरी खायले. लेक्चर देऊ नका मला रिकामं. हा मला माहिती आहे ना तुम्ही काय काय तुम्ही काय नाही तर. हा माझ्या नवऱ्याजवळ बी जमीन जुमला आहे, बँक बॅलन्स आहे सगळं. बी खायला आणते मी, आणतो तो खायला आणतो सगळं. आणि काय खायला आणते रे आता? गोट्या आणतो खायला, मला माहिती आहे ना. हा दोन दिवस झालं भातावर तेल नाही, पाण्यामध्ये भाजी खाते तू. हा मी बी तीच खातो तुझ्यासोबत. मला सांग बरं, सगळे डबे तरी रिकामे घरातले, त्या डब्यात काही आहे का? साखर आहे का, माकडे आहे का काय? हा सगळं डाळ काहीच आहे. तांदूळ आणतो तो राशनमधून तांदूळ आणतो भरून. हा, 5-5 किलो आणतो तांदूळ, ते तांदूळ खाते तू. हा साधं पीठ नाही त्याच्याकडे, गव्हाचं दाणं नाही त्याच्याकडे. काय खरं द्या काल्याचं? काही सांगू नका बरं माझ्या नवऱ्याबद्दल, असं काहीच काही बोलू नका बरं तुम्ही. हा काही डॉक्टर भरू नका माझ्यावाले. काय तोंडाला नवरा नवरा करू राहिलो? अरे वरील नवरा मी तर मी. हा, काय तोंडा काय आहेत खरं काय तोंडाचं? अहो, तो आधार कार्डवर मह नाव आहे, हा, पोराच्या टीसीवर मह नाव आहे, राशन कार्डवर मह नाव आहे. काय त्या काल्याच्या नावावर सांग ना, काल्याच्या नावाचं काय आहे? मह नाव आहे तिथं सगळ्या ठिकाणी. तो अनलिगल आहे, तुला तो साधं काही खाऊ बी घालू शकत नाही ना कालू.
फक्त तुझ्याबरोबर तो शोक पुरा करायला. हां, शोक पुरा करा. काय त्याला काय घेणं नाही, लेकराचं घेणं नाही, कोणाचं घेणं नाही, तो बी काही घेणं नाही. हां, त्याचा शोक पुरा झाला तू काढून दे. ते बी सांगू नका बरं माझ्या डोसक्यामध्ये काही बी सांगून तू भरू नका मॅडम माझ्या नवऱ्याविषयी. तुम्ही जा बरी इथून, तुम्ही जा बरी इथून. तुला सांगू राहिलो मी, कशी असली ना तुला वागवतो. हां, तू चाल वापस माझ्यासोबत. तू आली तरी मी आता दोन्ही लेकरं घेईन आपल्या माझ्यासोबत. चाल, मस्त तुला खाय प्यायला देतो तिकडं, थाल्या थाल्या भरून भरून आणून ठेवतो. हां, कचाकच काम करतो, तुला आणून खाऊ घालतो. हां, चाल मग घेऊन तू. हां, आई काय तोंडाचं काही खरं नाही आहे. त्या मागं आली तरी तुला वागवतो मी. तू चाल, हे लेकरं घेऊन चाल माझ्यासोबत, तरी वागवतो तुला मी. हां, चाल तू. आपल्याकडे काही कमी पडत नाही. कसा काम करून कसा कस माल आणून टाकतो, खाजान तो किराणा सामान आणून दिला की. हां, चला बाबा, मी तुम्हाला सोडलं बाबा. मी आता त्यासोबत येले, त्या लग्न केलं तर मी नाही सोडत बाबा त्याला. हा, आपण सोडा. हो तर पहा बाबा, आम्ही आमचं पाहतो. हा, बोलू नका आमच्या मनात काही. अरे त्या काल्याला, अरे काय खरं त्याच्या घरामध्ये दाल दाणा नाही, तांदूळ नाही, काय नाही, तेल नाही. अरे मी तुला मस्त कोलमचे तांदूळ खाऊ घालत होतो ना. हां हां, किराणा थाल्या थाल्या किराणा सामान आणून ठेवतो मी. हां, काय खरं आहे त्या काल्याचं? त्याचं काही खरं आहे का साधं? हा, कोलमचं तांदूळ खाऊ घातला, कसा घमघम वास येतो कोलमच्या तांदूळाचा. माझ्यासोबत आपल्या घरी घे आपल्या लेकराला, आपण जाऊ. हां, चाल तू माझ्यासोबत, मी तुला काहीच कमी पडू देत नाही. चाल फक्त, राहू नका तू. हां, तो हा डांगऱ्या फाटला समज. चाल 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 तू आता चाल माझ्यासोबत चाल. ते जायला तिकडे भाई, तोपर्यंत जाऊन आपण निघून. हां, चालतो बाबा. मला तर आता डोकं चाललं. या काल्यानं मला आतापर्यंत कंटूचा तांदूळ खाऊ घातला ना. माझा नवरा तर बरोबर म्हणतो ना, माझा नवरा कचाकच थाल्या भरून सामान आणून देत होता, चांगलं कोलमचे तांदूळ आणून देत होता. ह्या काल्यानं तर आतापर्यंत मला कंटूचे तांदूळ खाऊ घातले सगळे आणि तेल नाही, काहीच नाही ना. माझा नवरा बरोबर बोलतो ना, हो बरोबर बोलतो ना. विचार करू राहिली तू? हां, काय विचार करू राहिली? मीच पुरण तुला. तो काय तोंडा तुला पुरणार नाही कौरव बी, मीच पुरण. हां, मी लग्नाचा नवरा आहे देवाला. हां, लग्नाचा नवरा आहे तर गोड गोड बोलतो बा, दुसरं काय नाही बा. मी करतो म्हणून बोलतो. तू फक्त चाल माझ्या बरोबर, तुला सुखात ठेवतो मी तिकडे. सुखात ठेवतो मस्त, तुला खाय प्यायला चांगला करून आणि तू कचाकच काम करतो आणि तुला खाय प्यायला आपल्या लेकराला बी सुखात चांगलं होईल त्याच्यावर. चालतो, एकदम सुखात ठेवतो बा, काय टेन्शन नाही तुला. हा, चला चला, मी तुमच्यासोबत येतो बाबा. इथं 2 टाईम 3 टाईम खिचडीच खावं लागते, पाण्यात टाकून शिजून खावं लागते. हा, काही तर काही करे बाबा. चला चला, मी येते तुमच्यासोबत. चला बाबा, आपल्याच घरी चला बाबा. हा, येते मी तुमच्यासोबत, चला मला. अगं तुला तो कालतोंड्या काहीच कामाचं नाही, खाऊ घालू शकत नाही तो कालतोंड्या. हा, मी डंगडंग किराणा आणतो, टनटन करून मस्तपैकी खायचं. हा, चाल आता उठ, ते लेकरं आपले दोन्ही कुठे पाय, चाल बरं थैली भरून पटकन निघून जाऊ आपण. चाल बरं घरी मुकाट्यानं. हा, दोन्ही लेकरं घे, चाल बरं आपल्या घरी. चला बाबा आपल्या घरी, या काही कामाची गोष्ट नाही. चला बाबा, मी येते तुमच्यासोबत. चला बरं. कालतोंड्या जायले बाहेर. हा, मटकन खाठाले भरू, एक लेकरू माझ्याजवळ, एक तुझ्याजवळ घेऊन मटकन निघून जाऊ आपण. हा, उठ बरं लवकर तू, बरोबर बॅग, चाल बरं. कालतोंड्या यायच्या आधी आपल्या घरी आपल्याला पळून जावं लागेल लवकर लगे. हा, चल तुला आता शिशी. हा, आता तू फक्त घरी चाल ना, मला हेच पाहिजे होतं ना. तुला घरी चाल ना, तुला दाखवतो ना घरी गेल्यावर. हा, पळून जायचे नखरे कसे दाखवतो मी. हा, आता कशी जमली आता. हा करे, तुला आता कसं पटवलं मी. हा, तू दाखवून बजेट कसं मग आता. हा, मला लय घुमवलं का तू. चालतो चाल. हा परमिला, कुठं आहेस? ए परमिला, हा, काय झालं, कुठं दिसून नाही राहिली परमिला तर. हा, या घरात नाही, त्या घरात नाही. हा, कुठं गेले सायचे? हा, सावत्या दिसून नाही राहिला कुठं, पोरं दिसून नाही राहिलं कुठं. ए परमिला, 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 अरे कुठे रे? अरे मग किराणा थैली आणला ना, किराणा सामान आणला ना. हा, या ना बाहेर, कुठे कुठे गेली गड्या तू? सावत्या, सावत्या हो. ए सावत्या, अरे कुठे रे सावत्या?
ते हे दोघं दिसून नाही राहिले, लेकरं दिसून नाही राहिले, कुठे दिसून घरामध्ये कधी बी गेले तर काय बाथरूममध्ये दिसत नाही बापा. सावत्या बी नाही, परवीला नाही, लेकरं नाही, बाथरूममध्ये नाही, संडासमध्ये नाही, गेले का बापा हे? अरे बाबा, काय घोर झाला का बाबा हो? अरे बाबा, काहीतरी घोर झाला रे बाबा, घोर झाला रे बाबा. हा सावत्यानं घोर केला गड्या, घोर केला, आपला घात झाला गड्या. हे गेले, काय करू बाबा? पाहावं लागते इकडे इकडं, त्याला पाहावं लागते. चला बरं, आता पाहतो घरातून. पाहू सरा जर थांबा झुंबर करावं लागते, त्याच्यावर थांबावं लागते. नाही ना, हे घोर झाला गड्या आपल्यावर. कसं तरी बजेट जमलं होतं, पण आता ह्या सावत्यानं घोर केला गड्या. हा, आपण घराच्या बाहेर गेलो ना की ह्या सावत्यानं बजेट जमलं ना. काय करावं आता, काय बाबा? तुम्हाला काही माहिती का त्या काल्याचे लय हालचाली आहे बाबा, लय हालचाली काल्याचे. काय हालचाली काल्याचे, काय हालचाली काल्याचे? त्यावर काय लय प्रसंग बिकट आलेला आहे काल्यावर, लय लय बिकट प्रसंग आलेला आहे काल्यावर. हो, लय हालचाली काल्याचे. ते कंट्रोलचं दुकान आहे का, तिथून 5 किलो तांदूळ नेले काल्यानं खायला. 5 किलो तांदूळ खायला घरात आणणार नाही. मग बायको आणून बसला आणि पुन्हा त्या बायकोचा पहिला नवरा बी आला आणि दोन लेकरं आले. आता मला सांगा, हे 4-5 तोंड खायला असल्यावर मग काल्याच्या हालचाल नाहीत, काय काय खाऊ ह्या 4-5 लोकांना ते? नवरा बी तिच्या उरावर खायला. हां, भलती बेकार परिस्थिती आहे ना. हा, मग बेकार परिस्थिती आहे मग काल्यावर. पण काय लग्न करायचं ते वळवळ करता, सटसट करता, लग्न करता जोशमध्ये, मग आता होते बेजार होते, मग परिस्थिती बेकार म्हणतात. काम करायचं मग कचाकच. हां, कामाला जायचं, हरभरा खोडणं झाली आता, गहू खोडणं झाली, कामाला जायचं कचा कचा. भाऊ, एक जण कामाला जातं, 4-5 तोंडाने खायला काय करेन तो खायला? सांगा बरं, काय करेन? हां, एक जण असलं ठीक होतं, पण आता 5 तोंडाने खायला, हां, 5 तोंडाने कसं पुरवून मला सांगा बरं. हे लग्न करायच्या आधी कसं कामं धंदे करायचे ना, मग लग्न करायचं ना. आजकालचे पोरं कसे सटसट वळवळ करते लग्न करायसाठी. हां, मागं पुढं पाहतच नाही आजकालचे पोरं. हो, ते जाऊ द्या, पण त्याच्या बापाकडे जाऊन त्याला 2 एकर जमीन द्यायला लावा ना. 2 एकर जमीन दिली कसं तरी खाईल तो, करीन खाईन त्याच्यामध्ये. हो ना रामदेव भाऊ, जाईन त्या काल्याच्या बापाकडं, सांगेन सांगेन. पण आता पण त्याच्या बापाने त्याला घराच्या बाहेर काढून नेले काल्याला. पण काय सांगणार आहे मला सांगा बरं? हां, काय सांगू त्याच्या काल्याच्या बापाला मी? आणि त्याला जमीन द्या ना, असं करा तसं करा. मग ते म्हणत तसा खडूस बापा. हो, आपल्या करायचं कुठं इकडं आपलं काय ऐकणार आहे तो त्याचा बाप रामदेवराव? पण त्या काल्याचं बजेट जमा. हो ना, लय हाल चालली त्याच्यावर. 2-3 एकर जमीन असले कसं तरी करीन खाईन त्याच्यामध्ये. हो ना, लय हाल चालली ना. कंटक ते पाठीमागं पाय ना, ते जोड पकडे चालले. हां, पाठीमागं पाय, काय कुठं निघले ते जोडीनं कुटुंब परिवार निघले ते. हे दोघेच बापा, हे दोघं जण CCTV कॅमेऱ्यासारखे. हो ना, मला काहीतरी सांगावं लागेल का हे होईल, सांगेन आपल्याला. सांगतो तसं बोल बरं. हां, त्याला घुमवतो मी बरोबर सांगतो. अ सावत्या, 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 कुठे चालले रे सावत्या? हा, तो हरभरा काढायला घेतला होता, मी हरभरा काढायला घेतला होता. मग चाललो कसं करून दोघं जण, लेकरं सांभाळले होते, हरभरा काढले होते. हां, आलं भाऊ बिमार पडेल म्हणून त्याला म्हणलं तुम्ही घरी थांबा, आम्ही जातो हरभरा काढायला. हो ना. बाबा कालूला काय झालं? त्याच्या छातीमध्ये थोडं दुखतं, थोडी ताप झाली होती, म्हणून त्याला म्हणलं तुम्ही घरी आराम करा, आम्ही जातो आज कामाला, हरभरा गिरभरा काढून येतो. या तुम्ही हरभरा गिरभरा काढून या पटपट. चाल पळा घरी, पळा पळा घरी.
पळा. चल चाल चाल बरं, मी घेतो दोन लेकरं का एका खांद्यावर घेतो, एका पाठीवर घेतो. चल चाल चाल बरं जरा तिथं 1 किलोमीटर गेलं की बस स्टँड आहे, तिथून ऑटो बिटो करून सटकन आपल्या गावाकडे निघून जाऊ.
हे पळत पण करू राहिले, पळू राहिले ना. हा, काहीतरी गडबड दिसते ना जरा. चला बरं, आपण काल्याच्या घरी जाऊ बरं. चला बरं, काहीतरी गडबड दिसते ना जरा.
राजा, हे काहीतरी गडबड दिसते, पळपळच राहिले हे दोघं जण. हा, कामाला जायचं म्हणलं तर पळपळ जाणार नाही ना, आरामान जाणार नाही, पळत पळत निघले ते दोघं जण. काहीतरी गडबड दिसते.
काल्या चाट मारली तर नाही ना? हा, काल्या असं का काल्या असं नाही होणार. काल्या काल्या हुशार माणूस, हुशार. काल्या चाट मारले का ना? आपण दोघं जण जाऊ काल्याच्या घरी, काय ते पाहून बरं. चला बरं, चला आपण काल्याच्या घरी जाऊ. काय परिस्थिती तो काल्याची, काय बिमारी आहे का काय नाही, याचं नाटक आहे हे पळून त्याला काय समजून नाही राहिलं बाबा हे.